आमदार वैभव नाईक यांच्याकडून हायवे कामगाराला मारहाण झाल्याची घटना सोमवारी दुपारी कणकवलीतल्या नाईक यांच्या पेट्रोल पंपानजीक घडल्याचा धक्कादायक आरोप मनसेचे जिल्हाध्यक्ष राजन दाभोळकर यांनी मालवण इथं पत्रकार परिषदेत केला. याबाबत मनसेचे शिष्टमंडळ मंगळवारी पोलीस अधीक्षकांची भेट घेणार असून आमदार वैभव नाईक यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दाभोळकर यांच्या या आरोपामुळे जिल्ह्याच्या राजकारणात खळबळ उडाली आहे.
आजची जी कणकवलीत घडलेली घटना, विद्यमान आमदार मालवण कुडाळचे स्वतःला विकास कामं केलीत असे म्हणवणारे, मी येताना मालवणला जे मीटिंगसाठी येत होतो ते अशी घटना बघितली की त्यांच्याच पेट्रोल पंपाकडे जाण्यासाठी रस्ता काही वेळ बंद करण्यात आलेला होता आणि त्या पेट्रोल पंपावर गाड्या येत नव्हत्या, म्हणून त्या पेट्रोलच्या कर्मचाऱ्यांनी आमदारांना फोन केला आणि अशी अशी परिस्थिती झालेली आहे, आमच्या रस्ता पेट्रोल पंपाचा अडवून काम करतायत, त्याच्यामुळे आमच्याकडे पेट्रोल भरायला गाड्या येत नाही आहे असं सांगून आमदारांना, आमदार तिथेच लगेच आले. विद्यमान आमदार म्हणायचे की काय म्हणायचं ते लोकांनी ठरवायला पाहिजे आता हे कृत्य बघून, तर त्या तिथलं सगळं तोडून आणि तिथे स्वतः जाऊन त्या साध्या कर्मचाऱ्यावर, जशी रेस्ट हाऊसला कणकवलीच्या घटना घडलेली होती, राहुलच्या कानाखाली मारलेली होती, तशीच घटना एखाद्या साध्या कर्मचाऱ्याला आमदार जाऊन कानाखाली खेचतात तेव्हा बघताना एवढं दुःख झालं. आणि ह्यांची खालच्या लेवलला जाऊन अशा पद्धतीची जर दादागिरी आचारसंहिता असूनसुद्धा जर हे लोक करत असतील तर त्याला काय म्हणावं. म्हणूनच आम्ही आचारसंहितेचा भंग झाला आणि त्या कर्मचाऱ्याला मारहाण झाली म्हणून SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना भेटून ह्या घटनेची चौकशी करून जे कोणी दोषी असतील आणि ज्या आमदारांनी कानाखाली मारली त्याच्यावर गुन्हे दाखल करावे. तर मनसेच्या वतीने आम्हाला जिल्ह्याच्या वतीने, मनसेच्या जिल्ह्याच्या वतीने ती मागणी करावी लागेल. पण जर सामंजस्यपणाने आम्ही किंवा विनंती करू कलेक्टर साहेबांना, SP साहेबांना की आचारसंहितेचा भंग झालेला आहे, आचारसंहिता चालू आहे आणि अशा ह्या लोकप्रतिनिधी म्हणणाऱ्या आमदारांनी अशा प्रकारची कृत्य करणे म्हणजे ती पूर्वीची शिवसेनेची दादागिरी आता परत चालू झालेली आहे. आणि ही दादागिरी ह्या इलेक्शनला वापरून घेण्यासाठी हा प्रयत्न यांचा चालू असेल. आणि परत आता काही दिवसात, काही महिन्यातच विधानसभा निवडणूक लागेल, ह्या अनुषंगाने आत्ताच कुठेतरी इथे त्यांना वचक बसला पाहिजे आणि त्यांना तिथून कारवाई करून लोकांच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे. अशा या आमदारांचं करायचं काय? अशी ही उद्धट भाषा, असे हात उगारणं प्रकार हे त्या आमदारांना अशोभनीय ही गोष्ट आहे. त्यामुळे आम्ही कोणत्याही परिस्थितीत साहेबांना भेटून, SP साहेबांना भेटून, कलेक्टर साहेबांना भेटून याचा खुलासा केल्याशिवाय राहणार.